Bavdhan Khillar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. तर आता एक गोपर्डीमध्ये एक नामांकित खरेदी झाली, त्यासाठी आपण त्या शेतकऱ्यांना भेटायला आलो. तर नमस्कार बाबा.
नमस्कार.
तर आपण कुठून आणली काय बैल?
ही सातारचे व्यापारी राजू शेटगिरी यांच्याजवळनं काल ही दोन बैल मी आणली.
बरं, आपल्याकडे काय बैल अगोदर होती का?
हा, माझ्याकडं पहिल्यापासून आमच्या वडिलांच्यापासून बैल आहेत.
बरं, आता ट्रॅक्टरवर सर्व शेती करायला लागले पण तुम्ही बैल आणल्यात नाही का? आपला एक नाद परंपरा म्हणून?
परंपरा आणि रक्त बैलांचं म्हणजे रक्ताचाच नाद अशापैकी आमचं पहिल्यापासून वडिलांच्यापासून
बैलाचे नातं आहे.
शंकराची कृपा आहे.
बर.
शंकर भीमाशंकराचं स्थान आमच्या दारात आहे आणि शंकराचा नंदी दारात असावा ही श्रद्धा, या भावनेनं मी बैल चांगली वडिलांच्यापासून आमच्या बैल चांगली.
बर. ह्याच्या अगोदर आता आपल्याकडे बैल किती होऊन गेली, काय एखादा बैल सांगता येतो का?
बैल मी सुरुवात झाल्यापासून चांगली पाळायला सुरुवात.
इतिहास?
वडिलांच्या कारकिर्दीत एक बैल होता पाखऱ्या नावाचा, बैल गावठी खिलार पण नाही, त्यांनी गावातूनच कुठनं तरी घेतला होता, नाही येसकरवरनं घेतला होता त्यांनी.
बर. कुठं आणलेला काय का घरच्या गाईचा? बर.
तर तो मोठा बैल होता, पण बैल गावठी पण फार मोठा बैल, त्या बैलाला बैल नव्हता अशा पद्धतीनं वडील सांगायचे, म्हणजे मला माहित नाही माझ्या लहानपणी. आणि त्यानंतर वडिलांची म्हणजे लहान मोठी बैल अशी पाळायची, ते हेच होते. त्यानंतर वारसा पुढे चालवला.
त्यांच्यानंतर तुम्ही वारसा पुढे चालवला. बरं, आता तुम्ही किती जण घरात, किती जण आहे तुम्ही भाऊ भाऊ?
आम्ही दोघ जण भाऊ, एक बहीण, तिचं लग्न झालं, ती वाईट असते.
बरं, म्हणजे आता तुमच्या दोघांना बी नाद आहे.
नाद आहे बैलांचा, नाद आहे मुलांना, नाद आहे बैलांचा.
बरं, आता ही तुमच्या गावाला जी लाकूड वडायची जी पद्धत आहे त्याच्याबद्दल थोडीशी मला माहिती सांगा.
लाकडाची पद्धत आहे, लाकडाच्या पद्धतीमुळं बैल गावात म्हणजे बोपर्डी गावात बऱ्यापैकी बैल
पण त्याचं माहिती म्हणजे माझं म्हणणं काय आहे की लाकूड ही देवाच्या यात्रेसाठी ओढलं जातं का कशासाठी म्हणजे?
नाही, ते लाकडाची पद्धत अशी की श्रावण महिन्यात भंडारा दिंडी म्हणून की हे लाकूड ह्याला आणायचं होळीला, तिथं सोडायचं ते लाकूड, त्या लाकडा म्हणजे होळी ह्याच्यापर्यंत दिंडीपर्यंत, श्रावणात दिंडी, त्या दिंडीपर्यंत ते लाकूड वाळवायचं, त्याचे तो म्हणजे जळण करायचं आणि त्याच्यावर स्वयंपाक करायचा, अशी पहिली पद्धत.
हा. बर. बर. हम्म.
पण आता गॅसवर आलं, त्यामुळे ते लाकूड आम्ही आणतो, त्याचा लिलाव केला जातो आणि तेच पैसे गॅसला म्हणजे ह्या पद्धतीनं वापरलं जातं.
बर. हम्म. म्हणजे दिंडीला वापरलं जातं. पण एक ती म्हणजे असं आम्ही ऐकू नये की बाबा एखाद्याच्या बांधावर काय जर सामोपचारानं मिटत नसेल किंवा काय वादविवाद असेल ती झाड तोडलं जातं, म्हणजे पहिली परंपरा अशी ऐकू नये.
पहिली परंपरा अशी होती, पण आता लोक होऊन झाड देतात देवासाठी आपलं भंडाऱ्यासाठी लाकूड लोक देतात.
हा, की एक देवासाठी किंवा भंडाऱ्यासाठी. बर बर, आता हा बैल तुम्ही हा घेतला का जोडीच ठरवली होती?
जोडीच ठरवली.
म्हणजे आपला एक घ्यायचा एक नाही?
नाही नाही, जोडीच ठरवली. माझ्याकडे पहिली दोन बैल होती, त्यापैकी पहिला एक महिन्यापूर्वी आधी एक दिला मी आणि एक माझ्याकडे होता.
बर. हा.
त्या बैलाला गट घालायचा असं डोक्यात होतं, पण ती गट काय बसना नाही, म्हणून एक शिक्कापली जोडी ह्या मापाची, एक मापाची जोडी मी राजू शेटगिरींच्याकडनं काल व्यवहार झाला, काल आणली.
बर. बर, आता बैलाची पारख करताना तुमची प्रत्येकाचा अनुभव इथं वेगवेगळे आहेत की कोणाला अशा फातऱ्या शिंगाचा लागतो, कोणाला उभ्या शिंगाचा, किंवा बरंच अनेक बैलात काय काय दोष काढणारे लय तज्ञ मंडळी.
तज्ञ मंडळी, बरोबर.
एक शंकर नंदी कसा तरी आपल्या दारात असला त्याला काय नाव ठेवणं आपलं काम नाही, पण त्याची पारख कशा पद्धतीने करतात ती आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
नाही. बैल हा आमच्याकडं लाकडाचा नाद आणि शेती, आपल्याला दोन्ही बाजू सांभाळून दोन्ही बाजू नाद पण झाला पाहिजे, शेती पण झाली पाहिजे, अशा दृष्टीनं दोन्हीलाही चालेल असा पारखून बैल घ्यायचा.
हा. बर. हम्म. हम्म. हम्म.
<clears throat> बैल घेतल्यानंतर बैलाच्या नक्या, कान, नाकपुड्या, शिंगुटी अशी व्यवस्थित बघून बैलाची पारख करायची.
हम्म.
बैल मोठ्या मापाचा असावा,
हम्म.
एवढी बैलाची ही खासियत असावी. बाकी
आयुष्यात एखादी घडलेली घटना बैला संदर्भात किंवा अशी?
बैला माझ्या आयुष्यातला नाद रक्तात असावा याचं एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला सांगतो की वडिलांच्या काळात बैल होती.
हा. बर.
मी दुसरीला असताना काही काळ असताना परिस्थिती आमची हे झाली. त्यानंतर वडिलांनी बैल पाळणं बंद केलं. बैल पाळणं बंद केल्यानंतर दुसरी ते म्हणजे एक 2-3 वर्षाच्या काळात मला जोपर्यंत हे करत नव्हतं तोपर्यंत मी काटकाची बैल करायचो.
म्हणजे ही चिपाडाची
चिपाडाची बैल करायची, त्याला काशर लावायची आणि खेळ म्हणून तो खेळायचो. म्हणजे बैलाचा नाद रक्तात असावा त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे.
उदाहरण.
आणि नंतर मी नववीला गेलो आणि नववीला गेल्यानंतर परिस्थिती आमची सुधारली, सगळं व्यवस्थित झालं तिथल्या तिथं.
हम्म.
आणि मग आम्ही बैल पाळायला सुरुवात केली. नववीपासनं जे बैल पाळायला आम्ही दोघा भावांनी सुरुवात केली, ते आज तागायत ह्या टाईपची बैल आमच्या दारात आहेत.
तुमच्या एकीमुळे आज ही बघायला गावतं तुमच्या ह्या पोरांना बैलाचं, बैल पाळणं किंवा बैलाचा नाद आपल्या वडिलांना जपलाय तोच आपल्या पिढीने जपला पाहिजे पुढं.
हो, जपला पाहिजे. हा,
का तर टोपी, पांढरी टोपी घालणारी ही तुमची शेवटची पिढी किंवा तुमचा अभ्यास आम्हाला आज शेवटचा आहे.
बरोबर आहे.
प्रत्येकाचा वेगवेगळा अभ्यास असतात. नाव सांगा तुमचं.
ऋग्वेद घनश्याम बोपर्डे.
बर, तुमचं?
ऋषिकेश गिरीश बोपर्डे. नमस्कार.
बर, आता आपलं ही जी आपले तुमचे वडील आहेत किंवा तुमचे चुलते आहेत, ह्यांनी ही बैल आणली, आता आपल्याला ही खिलारचा वसा तुमच्याकडे दिलाय, आता सोपवणार आहेत, आता त्यांना बी एक वय होणार नाहीत ना पुढं. तर तुमचं काय नियोजन आहे की बाबा अशी बैल पाळायची पुढं भविष्यात, हे चालवायचं का?
पाळायची चालूच राहणार, चालूच राहणार.
हा, आता तुम्ही सर्व शेती बीती बैला वडिलांना मदत करत असाल, बैल हाणाय किंवा पेहराय बिराय तुम्ही जाता दोघ जण.
हो, करतो. हो, दोघं पण.
तर बैलाची पारख कशा पद्धतीनं, आता समजा तुम्ही वडिलांना आणले ही बैल, पण समजा एखादा बैल बघायला गेल्यावर बाजारावर कुठला एखादा बैल आवडलेला सांगा किंवा एखादी पारख तुम्ही केलेली.
लहानपणापासूनच बैलाची आवड आहे. एक बैल मोठ्या मापाची असावीत, कमीत कमी 5.5 फुटाच्या पुढे, डोक्याच्या पुढे बैल असावीत, ही एक महत्वाची हौस. आणि दुसरं बैल एक चांगली असावी, चार माणसांनी आपली बैल चांगली आहेत असं म्हणावं.
झुंजुमुंजू झालं देवाच्या मनात, तेव्हा कुठून त्याने पाठवली ही पहाट.
या उंबऱ्यात आले हसणारे मोर पीस, ज्ञाना तुका ऐकुनी हो अमृताचा दिस.
रोजची सकाळ अशी,
कधी लागून ये दृष्ट.
भेटा.
ह्यांची आमची मैत्री जुनीच आहे आणि हे कळल्यानंतर जुन्या मित्रानं बैल आणल्यामुळं आम्ही बघायला आलो.
बरं, बैल कशी काय आहे, त्यांची पारख कशी काय, जरा आम्हाला बी सांगा. आपल्या पारखीत आणि त्यांच्या पारखीत काय थोडासा फरक आहे का नाही काय?
नाही फरक, तसे बैल चांगले आहेत, चांगले आम्हाला बी पसंत पडलेले आहेत, पारख त्यांची चांगली आहे, ही मला जुनाच अनुभव आहे.
हा, देऊया आता. तर फरक तर
जरा कडवा.
फोटो कसा आला?
अरे हो, अरे मस्ती.